नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त असं नागपंचमी विशेष आपण हळदीच्या पानावरील पातोळे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेलं आहे आणि ह्याच वाटीने मी 1.5 वाटी खोबरं खवून घेतलेलं आहे. तर 1.5 वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ आणि 1 ग्लास आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. जेवढं पीठ घेतलं तेवढंच आपल्याला पाणी लागणार आहे. 1 ग्लास आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपण 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी घ्यायची आहे आपल्याला. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की आपण घालून घेणार आहोत अगदी थोडंसं तूप घालून घेणार आहोत आणि त्यातच चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत. अगदी थोडंसं मीठ घालून घेतले आणि पुन्हा छान उकळी येऊन देणार आहोत आपण. पाण्याला छान उकळी आली की आपण पीठ सोडून घेणार आहोत आणि आपण पीठ चाळून घेतलेलं आहे, तर थोडं थोडं करून सर्व पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. बघत असेल छान असा गोळा झालेला आहे. आता आपण एक झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. अगदी 1 ते 2 मिनिटं फक्त, जास्त वेळ नाही. 1 ते 2 मिनिटं झालेले आपण गॅस बंद करून घेऊया आणि मस्त अशी उकड झालेली आहे. आपण आता थंड झाल्यानंतर छान अशी मळून घेणार आहोत. उकड थंड होते तोपर्यंत आपण सारण बनवायला घेऊया. आता प्रथम आपण घालून घेणार आहोत तूप. 1 चमचाभर तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान वितळलं की आपण घालून घेणार आहोत खोबरं. खोबरं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिट आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे. आता आपण घालून घेणार आहोत गूळ. सर्व गूळ घालून घेते आणि मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला गूळही छान वितळलेला आहे. बघत असाल तर आपण जे पाणी सुटलेलं आहे आपल्या पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे खोबरं. बघत असाल तर आपल्या खोबऱ्याला जे गुळाला जे पाणी सुटलं होतं ते पूर्णपणे असं सुकलेलं आहे. म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते मस्त असं झालेलं आहे. आता जास्त आपल्याला ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर आपले जे सारण आहे ते कडक होईल. एवढंच आपल्याला शिजवून घ्यायचंय, परतून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून घेऊया. खोबऱ्याचं सारण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपल्याला छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. जी आपण उकड काढून ठेवली ती थोडंसं थंड पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि छान असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे मऊ लुसलुशीत असा. तसं आपलं पीठही छान मऊ लुसलुशीत आपण असं मळून घेतलेलं आहे. आपलं सारणही थंड झालेलं आहे. आता आपण घेणार आहोत जे हळदीचे पानं आहे ते हळदीची पानं घ्यायची आहे. मोठे असेल तर 2 भाग करून घ्यायचे आपल्याला.
या पद्धतीने मी दोन भाग करून घेते आणि स्वच्छ धुवून घेतलेले पानं आहे. आता थोडंसं तूप लावून घेणार आहे मी हळदीच्या पानांना. या पद्धतीने सर्व मी हळदीचे पानं कट करून घेतलेले आहे. आता तूप लावून घेते. हळदीच्या पानाला तूप लावून घेतलेले आणि छोटासा या पद्धतीने गोळा घ्यायचा आपल्याला आणि गोळा छान त्याच्यावर प्रेस करून घ्यायचा या पद्धतीने. अगदी पातळ असं झालं पाहिजे. छान आपण पसरून घेतलेले आहे. आता आपण सारण भरून घेऊया. त्यात जे जे सारण करून ठेवलेलं आहे ते सारण घालून घेते या पद्धतीने. सारण घालून घेतले. आता मी नुसतं दाबून या पद्धतीने करून घेते. बघत असाल मस्त अशी आपली पातोळी मी बनवून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी पुढची ही एक दाखवते. मला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. छोटासा गोळा घेतला, मस्त प्रेस करून घेते या पद्धतीने. सारण भरून घेतले. आता आपण या पद्धतीने आपण पलटी करून घेणार आहोत. बघत अशी एक अशी केली, दुसरी या पद्धतीने केले, म्हणजे आडवी उभी पलटी करून घेतलेली आहे. बघत असाल आणि मस्त अशी थोडीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे बघा मस्त होते. आणि त्याच्यावर जे रेषा असतात पानांच्या त्याही खूप छान अशा उमटल्या जातात. याच पद्धतीने सर्व आपण बनवून घेऊया. बघत असाल तर सर्व patolya आपण बनवून घेतलेले आहेत. आता आपण स्टीमरमध्ये स्टीम करून घेणार आहोत. इथे मी घेतलेली स्टीम करण्यासाठी जाळी घेतलेली आहे, त्यावर या पद्धतीने सर्व मी ठेवून घेत आहे. सर्व patolya मी या पद्धतीने स्टीमरच्या जाळीमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता स्टीमरमध्ये ठेवून घेते. स्टीमर सुद्धा एका साईडला आपल्याला गरम करायला ठेवला होता मी. बघत असाल तर स्टीमरमध्ये मी patolya ठेवून घेतलेल्या आहेत. आपण 10 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. 10 मिनिटं आपण स्टीम करून घेणार आहोत. 10 मिनिट झालेले, आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि बघत असाल मस्त आपल्या patolya झालेल्या आहे. बघत असाल अतिशय छान असे आपल्या patolya झालेल्या आहे आणि सुगंध तर खूपच छान असा दरवळत आहे. ज्या आपल्या हळदीच्या पानावरच्या patolya ना खूपच छान असा सुवास दरवळत आहे. आणि आपण पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर काढून घेऊया. सर्व patolya आपण स्टीमरच्या बाहेर काढून घेतलेल्या आहे आणि बघत असाल मस्त अशा आपल्या patolya झालेल्या आहे. खूपच छान दिसत आहे आणि टेस्टी सुद्धा तेवढ्याच झालेल्या आहे. मस्त अशी डिझाईन ओटलेली आहे. बघत असाल दोन्ही साईडनी खूप छान अशा आपल्या patolya दिसत आहे. दुसरी दाखवते. वाव, मस्त अशी झालेली, अलगदपणे असे पानं निघतात आणि खूपच छान अशी दिसत आहे. आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.